सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी तर्फे जे पीक विम्याच्या ज्या क्लेमच्या रक्कमा वाटप करण्यात येणार आहेत, त्याचं सर्व कॅल्क्युलेशन्स कंपनीतर्फे झालेलं आहे. केंद्र शासनाचा प्रीमियमचा तिसरा सबसिडीचा प्रीमियम अजून येणे बाकी असल्यामुळे आम्ही क्लेम अमाऊंटचे पेमेंट करू शकत नाही सध्या, पण तो या महिन्याअखेर येण्याचे आम्हाला केंद्र सरकारने आश्वासी दिलेली आहे. तर ते आल्यावर लगेच आम्ही सगळे जे ॲन्युअल यील्डचे म्हणजे वार्षिक सरासरीचे जे क्लेम्स आहेत ते सगळ्या शेतकऱ्यांना ते मिळणार आहेत आणि मी याची हमी देतो. आणि शेतकऱ्यांनी थोडा धीर धरावा, काही दिवसातच त्यांच्या खात्यात पैसे जमा येतील. इगतपुरी तालुक्यासाठी मुद्दा सांगू इच्छितो की पोस्ट हार्वेस्टचे 10.5 कोटीचे क्लेम्स आम्ही 2 दिवसाआधीच पोर्टलवर अपलोड केलेले आहेत आणि त्याचे पेमेंटसुद्धा झालेले आहेत. तरी त्याचे तुमच्या सगळ्यांच्या खात्यात ते आजपर्यंत, आज उद्यापर्यंत ते यायला हवे, ही मी तुम्हाला माहिती सांगू इच्छितो.